रिफ्लेक्स लागलेला आहे की मी सोळा तारखेला तुम्हाला भेटायला येतोय तो विषय नेमका काय सोळा तारखेचं थोडंसं गुप्त आहे मलाही माहीत नाही याला पण माझ्यावर डॉक्युमेंट तारखेला त्या वर्ष मी जे काही काम केलं त्याच्यावर माझं जे हे फर्स्ट टर्म फर्स्टची टीम आहे त्यांनी जे आहे वर्कआउट केलेलं आहे आणि ते मलाही सस्पेन्स आहे बोर्ड मी पण तुमच्यावर आजच पाहिलेलं आहे त्यामुळे मलाही सस्पेन्स आहे तुम्ही बिगर चपलेचे पिरतो दहा बारा दिवस झाले काय त्रास होतो माझ होणार कस सर सर माझ्या तालुक्यासाठी माझ्या लोकांसाठी करतोय सगळं मी माझ्या आयुष्यात बायको नाही पाहिले मिळून नाही पाहिले जनतेसाठी लढलो जवलो तिला पण माहिती की मी जनतेसाठी बनणार आहे ते तक्रार करते की तुम्ही स्वतःकडे बघत नाही आमच्याकडे पण पाहत नाही मुलांकडे पाहत नाही माझी या तालुक्यामध्ये मला नेहमी संकट आले सगळे मोठमोठे नेते मंडळी एकत्र येतात त्यांची अडचण असे का माझा वापर करतात माझ्या मग काम करून घेतात त्यांची अडचण दूर झाली का ते मला एकटं करतात मला त्रास देतात मी दोन निवडणूक लढवली तीन निवडणूक मी तिसरी लढतोय मला एकटं पाडतात सगळे जनता माझ्यावर राहिलेली आहे सगळे नेते मंडळी एकसारखे तालुक्यामध्ये बऱ्यापैकी सगळे ते असे नाही पण बऱ्यापैकी त्यांच्यावर अडचण आली का त्याला असं वाटतं शरद सोडने आम्हाला मदत करावी आमच्या पाठीमागलं उभं राहावं आणि आमच्या अडचणीतून आम्हाला मार काढ खूप लोक मी नव्याण्णव टक्के लोकांना मदत केली या तालुक्यातल्या असं कोणी नाही की ज्याच्यावर आले शरद सोडण्या मदत नाही केली अडचण असलेला त्यांच्या पाठीमाग उभं राहिलेलं पण नेते मंडळीचे या तालुक्यातले वे अतिशय वेगळाच विचार आहे कोणी कुणाला सिंडिकेट होतं कोणी कुणाला भेटतं कोणी कुणाबरोबर एकत्र जातं काही तत्व नाही काही विचार नाही विचार झाला नाही चांगलं काम करणाऱ्या माणसाला गद्दार मानतात शुभेच्छा सकाळी सात वाजल्यापासून दिवस चालू होतात रात्री दोन वाजेपर्यंत आणि ह्या खुर्च्यांच्या लढाई चालू आहे तालुक्यामध्ये खुर्च्या कशासाठी पाहिजेत आमदार की कशासाठी पाहिजेत कुणावर माहीत नाही तर आमदार व्हायचे अशी स्पर्धा चालू आहे मला या आजच्या कालच्याच हो या जो व्हिडिओ व्हायरल झाला फोटा त्याचा मला खूप क्लेश मी माझ्या बायकोची एक शब्दबद्दल बोललो नाही हे लोक जे आहेत ना बातमाशी लोक त्यांना असं वाटतं की खुर्ची काही सर्व खुर्चीच्या पाठिंबा काही माणसं आहेत काही त्यांच्या भावना आहेत तुम्ही माझ्याबरोबर खुल्या मैदानात स्पर्धा करा ना मैदान खुलं आहे ना मी दोन काम चांगले केले तुम्ही पाच कामं चांगली करा आणि लोकांना जिंका ना लोकांना जिंकायचं नाही लोकांना जळीत झालं अपघात झाला संकट आली शिक्षण असेल हॉस्पिटल असेल त्याच्यामध्ये मदत करायची आणि मग चांगल्या माणसाला काम करणाऱ्या माणसाला मायाजोख्या माणसाला त्रास देत बसायला ते दोन्ही शरद सोडणे आणले ना ते आमच्या टीमने सगळं व्हेरीफाय केलं इथे वाईट प्रकार केलेला आहे तुम्हाला पंधरा पंधरा लाख रुपये कॅश त्यांना दिली एक गाडी त्यांना दिली आहे त्यांची परिस्थिती अशी आहे हे लोक गेले त्यांनी मला सांगितलं आम्हाला आश्चर्य वाटलं अतिशय झोपडीत राहतोय तो माणूस गाडी हे त्याच्या विचारातील पण नाही त्यामुळे आपण जे मात्र त्रास आहे साहेब त्रास हा असा आहे की जोपर्यंत जेवण दे तोपर्यंत प्रश्नांसाठी आणि ज्या दिवशी जाईल त्या दिवशी मात्र माझ्यासारखा माणूस असा त्या लक्षात येतो की बाबा कोण होता तो माणूस मी तो छत्रपती शिवरायांच्या नावाचा विचार करत होता अठरा ते पासष्ट वर्ष महिलांना विमा द्यायचा आहे विमा करायचा आहे त्यांच्या दहा लाखाचा विमा दिला पाहिजे अशा पद्धतीचा तो विचार मी भी करतो बेघरांना घड त्याचा मी विचार करतो मी खरं तर खूप सर्वसामान्य कुटुंबातला आहे खूप सर्वसामान्यच आहे माझी बायको साक्षीला आहे

वेळ प्रसंगी कर्ज बाजारी झालो आणि या समाजाचं हातात घेतलेलं काम सोडलं नाही करोना नंतर मोठं संकट माझ्यावर सुद्धा लोकांना आम्ही अन्न अपंगाला दोनशे रुपये दिले समाजाचं करावस वाटत म्हणून आम्ही काम करतो पण मी थांबणार नाही छत्रपती शिवरायांचा आम डीएनए आमच्यामध्ये आहे ते रस्त आमच्या अंगात मी थांबणार नाही मला न्याय माझी जनता देईल नेता नसले तर काय झालं त्याचे नाही माझ्याबरोबर पक्ष नाही आज कुठला माझ्याबरोबर पण मी आहे जनतेबरोबर बरोबर जनता न्याय करेल दोन हजार चौदाला याच्या तरीच मला महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये पाठवलं होतं तो हो तर जनतेवर माझा पूर्ण विश्वास आहे आणि झालेला जो सायबर क्राईम आहे तो सुद्धा आधी आहे पण ठीक आहे तुम्ही आज अचानक आले मला हा प्रश्न विचारला आज आम्ही दोघे खूप दिवसानंतर एका रॅलीमध्ये होतो कारण का तर संपूर्ण तालुक्यावर रिक्षाच चिन्ह आपलं पोचवायला पाहिजे कारण मागे चौदा दिवस होते माझ्याकडे काय लांबचे काही असे पाच दिवस नाही आता दोन तीन दिवसांनी अठराला पंचाळीस अप्रेल वीसला मतदान होईल आणि ते चिन्ह पोचवण्यासाठी आम्ही दोघे आज एकत्र रॅलीमध्ये होतो त्यामुळे ती चालेल माझा आज भेट झाली आणि आज आम्ही दोघे जण एकत्र आलो कधी कधी मला झोपायला पाठ्यायचे चार पाच वाजता त्यामुळे आमचं बोलणं होत नाही सकाळी लवकर उठली जाऊ सात वाजता सा। असं एकत्र आयुष्य आहे आमच्या दोघांचं जे मी समर्पित झालो म्हणून माझ्या पाठोपाठ माझी बायको समर्पित झाली आता आम्ही सांगू शकत नाही की आम्ही कुठल्या स्टेजवर पर काम करतो पण ठीक आहे शिवभूमीचा सेवक म्हणून काम करायची संधी मला मिळालेली आहे ते काम जे हातामध्ये घेतले तो वसाने वारसा घेतला आहे ते काम चालू राहील निकालाचं मला माहीत त्या ठिकाणचं काय करेल परंतु शंभर टक्के आम्ही जे काम हातामध्ये घेतलंय ते काम लोकांपर्यंत घेऊन जायची जबाबदारी आहे शरद एक पाहण्यासारखा पुरुष आज त्यांच्या डोळ्यात असे पाहायला मिळाले आता काय आलंय मी लाटणारा घाले करतो लडू मला फार जवळ नाही लडू लडू मला फार लांब आहे पण वेदना होतात ना शेवटी मी पण माणूस आहे त्यामुळे ठीक आहे माणूस आहे सिद्ध पण भावना आहे मला पण इज्जत आहे मला पण कुटुंब आहे माझं नाव आहे माझी पत्नी माझी मुलं त्यामुळे काहीतरी अशा भावनांवर होणार नाही ना श्रीमंत दादांच्या आम्ही असू पाहतोय तुमच्याकडनं तीस वर्ष मी प्रपंच आहे जसं ते बोलले की आयुष्य संघर्षातून आम्ही लढलेलो तस जगलोय आम्ही ह्याच्या आधी मी खूप रडले पण ह्या माणसाचे हे ध्येय वेळेपणा बघून ने ना माझे आशिरू सुकलेले मी खूप वेळा रोखण्याचा प्रयत्न केला की नका हे सगळं कारण पहिले मागच्या वेळेस जो त्रास झाला आम्हाला मी तो अजूनही विसरलेली नाही एवढी कामं करून असला अपयश मी नाही पचवू शकतो त्यावेळी जे मी रडले ते कदाचित विषयित करतात काही वरती परमेश्वर आहे तो, दे तो न्याय देतो मला या विषयावर काय बोलायचं नाही मुळात म्हणजे मी त्या व्यक्तीचं नाव नाही आता घेणार तर मी त्या व्यक्तीला फक्त एक सल्ला दिला होता की ही निवडणूक आमदार येतील चालतील पण आपण रिलेशन टिकवायची आपण नातेवाईक आहेत तेव्हा ती व्यक्ती हो म्हणाली त्याच्यानंतर ही डमी उमेदवार ह्याच्यातून आपण काय समजायचं मी तिथंच निशब्द झाले राजकारण एवढं खालच्या थराला आणि वैयक्तिक गोष्टींवर घडणार असेल तर आपण काय लोकशाहीला न्याय द्यायचा माझा स्वभाव असा रागेटे मी स्पष्ट आहे मला हे कोणत्याही गोष्टीचा काही फरक पडत नाही माझा माझ्या नवऱ्यावर विश्वास आहे त्या माणसाचे कष्ट मी सगळं जवळून बघितलेलं आहे माझा देवावर विश्वास आहे माझा जनतेवर विश्वास आहे आज विचार करा दादांसारखं पंथर नेतृत्व एवढं हो। बोलून इतकं पहिल्यांदा दादा सफरी चा चा रडले म्हणजे बिबट्या सफारीच्या टायमाला मी त्यांना पहिल्यांदा रडताल ह्याच्या आधी कधीही ते असं रडले नाही काहीच्या काही आरोप व्हायला लागले काही उत्तर नाही ह्या गोष्टीला माझा माझ्या नवऱ्यावर विश्वास आहे माझ्या जनतेवर विश्वास आहे आणि पहिली गोष्ट माझा परमेश्वरावर विश्वास आहे मी स्वामी हे कष्ट वायाला जाणार नाही आणि या गोष्टीची परिचिती मला सगळ्यांना येणार धन्यवाद आमच्याशी बोललेबद्दल